तर आज महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने येथे मुख्य अभियंता परिमंडळ कार्यालयासमोर द्वारसभा घेण्यात आली होती. काय मागण्या होत्या आपल्या? आपली द्वारसभाचे आयोजन का करण्यात आले होते?
मी एस बी बुक्तरे, महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा झोनल सेक्रेटरी आहे. आज या ठिकाणी एकवीस जानेवारी रोजी शेख सद्दाम शेख अ, सरोवर बडगुजर हे मयत काम वार वारस दोन हजार अठराला त्यांच्या वडिलाचं निधन झाल्या झालेलं आहे. तेव्हापासून अ, अनुकंपा तत्वावर नोकरी मिळवण्याकरता नांदेडला ये जा करत आहेत. प्रशासनानं कुठल्याही प्रकारची त्यांच्या प्रस्तावाची, नोकरीच्या प्रस्तावाची दखल न घेतल्यामुळे अ, दखल घेतल्या नसल्यामुळे त्यांना अ, सहा वर्षाचा कालावधी कालावधी गेलेला आहे. त्या अनुषंगाने अ, आज या ठिकाणी त्यांनी आमरण उपोषणास अ, बसले आहेत. त्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेने या मयत कामगार वारसांना अनुकंपा तत्वावर नोक अ, ताबडतोब नोकरी अ, देण्याकरिता अ, संघटनेच्या वतीने द्वारसभेचे आयोजन केलेले होते. या ठिकाणी संघटनेचे सर्व पदाधिकारी, सभासद या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी आम्ही द्वारसभेच्या माध्यमातून शेख सद्दाम शेख सरोवर बडगुजर या मयत कामगार वारसाला संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देऊन प्रशासनाचा या ठिकाणी धिक्कार केलेला आहे.